अध्यक्ष माननीय श्री अविनाशजी जाधव साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी शिवस्वराज्य मित्रमंडळाच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं सहर्ष स्वागत करायचं आहे.
जेलमध्ये जाईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. मी साहेबांना विनंती करेन की त्यांनी स्टेजवरती आसनस्थ व्हावं. मी सदानंद साहेबांना पण विनंती करेन की त्यांनी स्टेजवरती आसनस्थ व्हायचं. मी सरपंच मॅडम आपल्याला पण विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. प्रिया कुमारी प्रिया प्रिया परब हिला सुद्धा मी विनंती करतोय की तिने स्टेजवरती यायचं आहे.
आता जिकडे जिकडे अटक होईल तिकडे तिकडे थांबा.
मी मंडळाचे अध्यक्ष प्रशांत खांबल यांना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे.
महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी कितीही वेळा मला जेलमध्ये जायला लागलं तरी कितीही वेळा जेलमध्ये जाईल,
मंडळाचे सचिव निलेश कोलापटे आपण सुद्धा स्टेजवरती यायचं आहे.
पण या विषयापासून तुम्ही कधीच मागे ती हटणार नाही, एवढं सगळ्यांनी ध्यान ठेवावं, सगळ्यांनी लक्षात ठेवावं.
मंडळाचे खजिनदार संदेश ठोंबरे आपण सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. सल्लागार मयूर गोसावी आपण सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. उपाध्यक्ष कडूभाऊ आपण सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. विनंती करेन श्री मयूर गोसावी, स्वप्नील गोसावी आपण अविनाश साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
तसेच मी विनंती करेन प्रशांत बने साहेब, भास्कर राणे साहेब, आपण साहेबांचा सत्कार करायचा आहे. तसेच आपल्या विरतन गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री राजश्री किने मॅडम यांचे स्वागत वासंती तरे व सरिता कोटाळ करतील, तर त्यांनी लगेच स्टेजवरती यायचं आहे. तसेच लगेच सत्कारासाठी विद्या जटार व निलिमा कोल्हापटे आपण लवकर स्टेजवरती यायचं आहे. तसेच सदानंद किनी साहेब यांचे स्वागत करण्यासाठी श्री रोहित पेंडल व योगेश शिवतरकर यांना विनंती करतो, त्यांनी लगेच रंगमंचावरती यायचं आहे. तसेच सत्कारासाठी अजित टोंबरे व रमाकांत तरळ आपण लवकरात लवकर रंगमंचावरती यायचं आहे. तसेच कुमारी प्रिया परब ही राज्यस्तरीय कथाकथन स्पर्धेमध्ये राज्यातून पहिली आली आहे आपल्या गावची. तिचा सत्कार मी आपले सरपंच मॅडम यांना सांगतो की त्यांनी तिचा सत्कार करायचा आहे. मी सत्कारासाठी माननीय श्री सदाभाऊ यांना विनंती करतोय की त्यांनी तिचा सत्कार करायचा आहे.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि कृतीच्या सन्मानासाठी माननीय श्री अविनाशजी जाधव साहेब यांना विनंती करतो, त्यांनी तिचा सन्मान करायचा आहे. मी मंडळाचे अध्यक्ष व सचिव यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. ते प्रतीक आहेत गड किल्ले, त्यातल्याच भगवानगडावरती जाऊन महाराजांच्या मूर्तीची पूजा पाठ करून आपण इथे आज आलो. आज आपल्याला काय बाईक रॅली वगैरे काढण्यासाठी परवानगी न मिळाल्यामुळे ती गोष्ट राहून गेलीच, तरी सुद्धा देखील बाकीचे सर्व कार्यक्रम खूप उत्तमरित्या पार पडले. तरी आज इथे मान्यवरांचे आपण स्वागत व सत्कार कार्यक्रम ठेवला होता, त्याची सुरुवात आपण केलेली आहे, त्यांचे स्वागत सत्कार झालेलाच आहे. तर मी आज या गावचे प्रथम नागरिक श्री किनी मॅडम यांना विनंती करेन की आपण दोन शब्द बोलावे.
नमस्कार.
अरे काय आलं, लाईट गेली? नाही हाय वाटतं.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. उपस्थित व्यासपीठावर सर्व सन्मान्य माझा नमस्कार आणि माझ्या बहुसंख्येने जमलेल्या महिला वर्गाला माझा नमस्कार. आज आपण 19 फेब्रुवारी महाराजांची जयंती साजरी करतोय. मला खूप बरं वाटते इथे बघून की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण महाराजांची जयंती साजरी करतोय. पुढच्या पिढीला हा काहीतरी आपला संदेश असेल की आपण कसा आदर्श ठेवावा. पण आजच्या दिवशी मी इतकं सांगू इच्छिते की एक वेळ आपण महाराजांची शिवजयंतीच्या दिवशी जयंती नाही साजरी केली तरी चालेल, पण वर्षातले 365 दिवस महाराजांना एक मिनिट स्मरून त्यांचे विचार जर आपण आचरणात आणले आणि रोज जर असा विचार केला की मी कोणते तरी असं काम करताना महाराजांची आठवण केली तर आपल्या हातून कोणतंही वाईट काम होणार नाही. ती खरी आपली शिवजयंती असेल, बरोबर ना?
टाळ्या वाजवा.
आता मला एक सांगा, जर आता मी सांगितलं झुकेगा नाही तर तुमचं उत्तर काय असेल? काय आठवेल तुम्हाला? झुकेगा नाही सांगितलं तुम्हाला काय आठवेल
पुष्पा.
सांगा? पुष्प आठवेल ना? मात्र वयाच्या अवघ्या
अरे.
वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी डोक्यावरचे केस, हाताची नख, पायाची नख, अंगावरची कातडी काढून त्याच्यात मीठ टाकलं गेलं, डोळे काढले गेले आणि असाच आपल्या संभाजी महाराजांचा छळ केला. ते मात्र झुकले का? नाही झुकले ना. मग आपल्याला आदर्श कोणाचा असावा? खरे झुकले कोण? झुकले नाही मुघलांसमोर तर आपले संभाजी महाराज, बरोबर ना? मग यापुढे आपण झुके का नाही सांगितल्यावर कोणाची आठवण येईल?
समाजाला टाळ्या वाजव ना.
म्हणून मी एकच सांगते की आपल्या मुलांना आपण आपल्या महाराजांचा इतिहास सांगावा. शिवजयंती आपण विविध कार्यक्रम घेतो, त्यातनं त्यांना तेच बोध घडावे की काय करायचं आहे पुढे तुम्हाला. आणि मी इथे अध्यक्षांचे खरोखर मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवलं. थोडा आमचाही कार्यक्रम आहे, आम्हालाही उशीर होतोय, म्हणून मी शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. एकदा सगळ्यांनी जोरात बोलायचं आहे, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
धन्यवाद मॅडम. तसेच आज आपल्या अविनाश जाधव साहेबांना पण पुढील कार्यक्रमासाठी जायचंच आहे, तर मी विनंती करेन की सदा साहेब आणि मॅडम आपण सन्मान चिन्ह देऊन साहेबांचा सन्मान करायचा आहे. अरे ते ते मी दादांना विनंती करेन की दादा आपण सुद्धा दोन शब्द बोलून व्यासपीठाला.
आज शिवजयंती आहे आणि शिवजयंती संपूर्ण जगभरात, म्हणजे आता मी सकाळी स्पेनमध्ये बोललो, स्पेनमध्ये आपले काही मराठी तरुण शिकण्यासाठी गेलेत, तर त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पेनमध्ये शिवजयंती साजरी केली. आता ताई म्हणाल्या की तरुण पिढीला पण आपले महाराज कळले पाहिजेत, तर ताई आत्ताची तरुण पिढी ही जगाच्या कानाकोपऱ्यात महाराजांना पोचवते. खरे तर महाराज खूप आधीच जगभरात पोचले, त्यांचे विचार पोचलेत. मी मध्ये ऑस्पर युनिव्हर्सिटीला गेलो होतो. ऑस्पर युनिव्हर्सिटी ही जगातली एक नंबरची युनिव्हर्सिटी आहे जिथे शिक्षण घेतलं जातं. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांवर विविध प्रकारचे अभ्यास झालेले आहेत. त्यांच्या गोरिला वॉर हा जो एक प्रकार आहे त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात रिसर्च आजही तिथे सुरू आहे आणि त्या गोरिला वॉर याच्यावर विविध प्रकारची पुस्तकं लिहिली गेली आहेत आणि देशभरात विविध ठिकाणी याचा अभ्यास करून विविध लढाया लढल्या गेलेल्या आहेत. मध्ये रायगडावर एका देशाचे पंतप्रधान आले होते आणि त्यांनी जाताना फक्त रायगडावरची एक मूठ माती घेऊन गेले. तर मला असं वाटतं की जर जगभरातल्या विविध लोकांना महाराज कळले तर आपल्या महाराष्ट्रातही महाराज कळले पाहिजे. खरं तर आपले गडकिल्ले हीच महाराजांची खरी स्मारक आहेत आणि त्याचं जतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मावेत पण शेजाऱ्याच्या घरी, असं आधी एक म्हण होती. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज जन्मावेत प्रत्येकाच्या घरी, असं ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपला देश हा सुजलाम सुफलाम होईल. तरुण पिढीनी आता मी विविध ठिकाणी होतो, यावर्षी एवढे कार्यक्रम आहेत ना सर की मी तुम्हाला सांगतो किमान 150-200 मला आमंत्रण आहे. असं फार पहिलं कमी व्हायचं, पण महाराष्ट्रातल्या विविध ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावात आज शिवजयंती साजरी होते आणि हे आपल्या सगळ्यांसाठी एक चांगलं प्रतीक आहे. नजीकच्या काळात एक गोष्ट खात्रीने सांगतो की असे छत्रपती शिवाजी महाराज घराघरात जन्मतील आणि आपल्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करतील. तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ताई म्हणाल्या त्याप्रमाणे आपली पुष्पा, आपला झुकेगा नाही हे छत्रपती संभाजी महाराज आहेत. पाहिलं का तुम्ही छावा पिक्चर पाहिलात? जाऊन पहा. एक 32 वर्षाच्या तरुणाने काय भोगलंय हे तुम्हाला कळेल. आणि भोगल्याच्या नंतरही त्याने आपला धर्म बदलला नाही. त्याने नखं काढली, डोळे काढले, शेवटी शेवटी जीभ पण छाटली गेली, तरी सुद्धा आपले संभाजी महाराज हे हटले नाहीत. अशाच प्रकारची तरुण पिढी आपल्याला घडवायची आहे आणि मला खात्री आहे की नजीकच्या काळात अशीच एक पिढी आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि आपल्या महाराष्ट्राला अभिप्रेत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही प्रेरित पिढी आहे ती तयार होईल. धन्यवाद.
दादा, आज आपण वेळ काढून इथपर्यंत पोहोचलात. मी मंडळाचा या पुढील कार्यक्रम तसाच 2 मिनिट मी माननीय श्री सदानंद.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, तसं बघितलं अध्यक्षाचं भाषण झाल्यानंतर काही बोलायचं नसतं, पण काही त्यांना घाई होती आणि त्या घाईने ते निघत होते. मी सर्वप्रथम सर्व या येथील रहिवाशांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि मला पण आमच्या रॅली आहे आता 6 वाजता, खूप उशीर झालाय, जास्त काय वेळ घेत नाही, फक्त 2च मिनिटं घेतोय. शिवजयंती साजरी का करावी आणि ती कोणी केली?
शिवजयंती ही पहिली तुम्हाला माहित आहे का कोणी साजरी केली? बऱ्याचशा लोकांना माहित नसेल की पहिली शिवजयंती कोणी साजरी केली. 1870 मध्ये महात्मा फुले यांनी 69 मध्ये शिवरायांची समाधी शोधली गेली आणि 1870 मध्ये पहिली शिवजयंती साजरी केली पुण्यामध्ये. मोगलाईच्या आणि आदिलशाहीच्या विळख्यातून लोकांना काढून स्वराज्य स्थापन केलं. अशा या महापुरुषाचे विचार, आचार असे गुण लोकांपर्यंत पोहोचवावे म्हणून शिवजयंती साजरी केली जाते. आज तुम्ही इथे या आपण ह्या चालीमध्ये खूप सुंदररित्या अशी ही शिवजयंती साजरी केली. मी सर्वप्रथम त्या आयोजकांचा आणि नियोजकांचा आभार मानेन की खूप सुंदर तुमचं नियोजन होतं आणि सत्कार मूर्ती प्रिया खरं तर ती मृत्यूच्या दारातून परत आलेली आहे. देवाने तिला पुनर्जन्म दिलेला आहे आणि आज तिने इथे येऊन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून माझ्या गावाचा सन्मान वाढवलेला आहे. मी तिचा ऋणी राहीन. या मंडळाने गेल्या वर्षी शब्द मागितला होता की आम्हाला मूर्तीची गरज आहे आणि ती आज तो शब्द आम्ही पूर्ण करून तुम्हाला मूर्ती या मंडळाला प्रदान केलेली आहे. अजूनही काही देण्याचा विचार तुम्ही फक्त आमच्या समोर मांडा. आम्ही आमच्या आमच्या परीने प्रयत्न करू. जास्त वेळ घेत नाही कारण म्हणजे आमची गावामध्ये रॅली आहे. हे दोन शब्द करून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आपण सुद्धा आज आपला संपूर्ण कार्यक्रम इथे मोठ्या प्रमाणात करता, त्या कार्यक्रमातनंच वेळ काढून आज आमच्या इथे मंडळामध्ये उपस्थित राहिला, त्याबद्दल मंडळाकडून पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत.
धन्यवाद. मी पण 2 मिनिटं घेतो की संध्याकाळी 6 वाजता आमची रॅली आहे आणि त्यानंतर महाप्रसाद आहे. सर्वांना मी आग्रहाचा विनंती करेन की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गावामध्ये यायचं आहे.